नमस्कार. आकाश ऑफिसला जात असताना त्याच्या गाडीसमोर अचानकपणे एक व्यक्ती आलेला असतो. आकाश लगेचच त्याला बघून ब्रेक मारतो आणि लगेचच गाडी साईडला घेत त्याला जाब विचारत असतो, असा अचानकपणे मध्ये का आलास तू? ऍक्सिडेंट वगैरे झाला असता तर? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, आकाश साहेब, कित्येक दिवसापासून तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करतोय, पण आज चक्क तुम्हाला भेटलोय. प्लीज मी काय सांगतोय ते ऐकून घ्या. त्यावर आकाश म्हणत असतो, अरे कोण आहेस तू? मी तुला ओळखत नाही आणि असं स्ट्रेंजर्स मी बोलत नाही. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, तुमच्याच महत्वाचं काम आहे, प्लीज समजून घ्या. त्यावर आकाश म्हणत असतो, ठीक आहे. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, बोल लवकर, काय बोलायचंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता आकाशला त्या व्यक्तीने असं काही सांगितलेलं असतं जे पाहून आकाश त्याच्यावर चिडतो. आकाश म्हणत असतो, अक्कल आहे का तुला? काय बोलतोयस तू? बोलायचा आधी विचार तरी करत जा, आपण कोणाबद्दल बोलतोय. खरंच तुझी पातळी तरी आहे का? त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, माफ करा, एखाद्या वेळेस माझी योग्यता नसेल, पण कसं आहे ना, जे खरं आहे ते मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. बाकी या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय तुम्ही ठरवा. असं बोलून तो व्यक्ती जात असतो आणि अशातच आकाश त्या व्यक्तीकडे पाहत असतो. आकाश मनातल्या मनात बोलत असतो, हा व्यक्ती जे काही बोलत होता हे अगदी भूमी जे आधी बोलायची त्याचप्रमाणे आहे. म्हणजे भूमी आईबद्दल जे काही मला आतापर्यंत सांगत होती आणि मी त्यावर विश्वास ठेवत नाहीये, नेमकं हा व्यक्ती तेच काही मला सांगत आहे. याचा अर्थ काय? खरंच जिला मी मनापासून आई म्हणतोय ती रागिणी पटवर्धन खरंच माझ्या आईवडिलांची खुनी आहे? त्यावर लगेचच आकाश त्या व्यक्तीला दूरवर जाताना पाहत असतो. लगेचच आकाशने त्या व्यक्तीला हात दाखवलेला असतो आणि आपल्याकडे बोलावून घेतलेलं असतं. तो व्यक्ती लगेचच धावत पुन्हा आकाशजवळ येतो. आकाश म्हणत असतो, माफ करा, मी तुमच्याशी ज्याप्रमाणे वागलो मला तसं वागायला नको हवं होतं, पण तुम्ही जे काही बोलताय ना ते खरंच कोणालाही पटणारं नाहीये. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, हो मला माहिती आहे, पण कसं आहे ना, शेवटी तुमच्या डोळ्यावर त्या बाईच्या प्रेमाची झापडं आहेत, कारण त्या बाईला मी खूप वर्षापासून ओळखतोय. त्या बाईने अक्षरशः माझ्या प्रॉपर्टीचं खूप मोठं नुकसान केलं आहे. आज मी अक्षरशः भिकेला लागलोय ते एकमेव फक्त त्या बाईमुळे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, म्हणजे?
नेमकं काय म्हणायचंय काय तुम्हाला? आणि अशातच आता सांकेतिक भाषेमध्ये त्या व्यक्तीने स्टार्ट टू एंड आकाशला सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. आकाश आता सगळं काही ऐकत असतो. त्या व्यक्तीकडून एक एक गोष्ट ऐकताना आकाश हादरलेला असतो, कारण रागिणीने त्या व्यक्तीला अक्षरशः देशोधडीला लावलेलं असतं. एकेकाळी खूप टॉपची कंपनी असणारी आज अक्षरशः नामशेष झालेली आहे, ती एकमेव फक्त रागिणी पटवर्धनमुळे. आणि अशातच आता आकाश त्या व्यक्तीला म्हणत असतो, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं जे काही नुकसान झालं असेल ना ते महाजन इंडस्ट्रीमधून मी तुम्हाला परत एकदा मिळवून देण्याची नक्कीच प्रयत्न करीन. आणि अशातच आता त्या व्यक्तीने थेट आकाशची भेट घेऊन तिथून निघून गेलेला असतो. अशातच आकाश आता खूप टेन्शन मध्ये असतो. तो मनातल्या मनात बोलत असतो, आता कसा काय मी ऑफिसला जाऊ एवढं सगळं ऐकल्यानंतर? आधी मला आईच्या बाबतीत म्हणजेच रागिणी पटवर्धनच्या बाबतीत काय तो निकाल हा लावावाच लागेल. आणि अशातच आता आकाश थेट घरी आलेला असतो. अचानकपणे ऑफिसमधून घरी आलेल्या आकाशला रागिणी वरूनच पाहते. ती मनातल्या मनात बोलते, नक्की आकाश ऑफिसला गेला होता की नाही, का अर्ध्या वाटेवरनच परत आलाय, का आकाशचं ऑफिसमध्ये काही वेगळंच प्रकरण घडलंय? नाना तराचे विचार रागिणीच्या मनात आलेले असतात. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट भूमी आकाशला विचारत असते, काय रे आकाश, आज ऑफिस मधूनच टाकून आलास काय? त्यावर लगेचच आकाश आता भूमीचा हात धरतो. तिला म्हणत असतो, भूमी बेडरूम मध्ये चल, मला तुझ्याशी महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे. आता मात्र भूमी म्हणत असते, आकाश महत्वाचा विषय? त्यावर आकाश म्हणत असतो, हो भूमी चल बेडरूम मध्ये. आणि लगेचच आकाशने भूमीचा हात धरत तिला बेडरूम मध्ये नेलेलं असतं. हे सगळं बोलणं वरतून रागिणीने ऐकलेलं असतं आणि रागिणीला आता खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. रागिणी स्वतःशी बोलत असते, नक्की आकाशचं काय चाललंय, त्याला काय बोलायचं असेल भूमीशी, आता हे नेमकं मला कसं कळणार? अशातच आपण पाहतोय आकाश आणि भूमी बेडरूम मध्ये असतात. रागिणी मात्र हळूच या दोघांच्या दरवाजाबाहेर काही ऐकता येईल का अशा पद्धतीने उभी असते. आणि त्याच वेळेला मानसी आपल्या बेडरूम मधून बाहेर पडते आणि आकाश आणि भूमीच्या दरवाजाबाहेर उभ्या असलेल्या रागिणीला पाहते आणि लगेचच ती बोलू लागते, काय आई, नेमकं चाललंय काय तुमचं? आणि अशातच आता मानसीला पाहून रागिणी चांगलीच हादरते. ती म्हणत असते, नाही नाही, मी इकडनं जात होते. त्यावर मानसी म्हणत असते, आई स्पष्ट कळतंय की तुम्ही बेडरूम मध्ये काय चाललंय याचा ऐकण्याचा प्रयत्न करताय, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते, आकाश आणि भूमी हे दोघं नवरा बायको आहेत, मग त्यांची प्रायव्हसी गरजेची नाहीये का? अशातच आता रागिणी थेट आपल्या बेडरूम मध्ये निघून जाते. आणि अशातच आपण पाहतोय आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी मला आज व्यक्ती भेटला होता ऑफिसला जायच्या आधी. त्या व्यक्तीने मला असं काही सांगितलं आहे ना, जे ऐकल्यानंतर अक्षरशः मला धक्का बसलाय. त्यानंतर भूमी म्हणत असते, आकाश, नेमकं काय म्हणायचंय तुला? कोण व्यक्ती भेटला होता आणि असा कसा धक्का बसला तुला? त्यावर आकाशने स्टार्ट टू एंड त्या व्यक्तीने काय काय सांगितलं ते सगळं भूमीतला सांगितलेलं असतं. आणि भूमी म्हणत असते, आकाश, तो व्यक्ती खरं बोलतोय हे मी तुला त्या व्यक्तीला न भेटताही सांगू शकते, कारण रागिणी पटवर्धनला खूप जवळून ओळखते मी. लक्षात ठेव आकाश, रागिणी पटवर्धन म्हणजे आपल्या घरात फिरणारी एक वाईट शक्ती आहे. प्रत्येक वेळेला ती तुझ्यावर अशा पद्धतीने वार करते ना, प्रेमाने करते म्हणून तुला काहीच कळत नाही, पण तुझ्या पाठीमागे अक्षरशः तू कसा नामशेष होशील आणि त्यानंतर तुझी प्रॉपर्टी तिच्या गळाला लागेल. त्यावर आकाश म्हणत असतो, हो भूमी, मला आता विश्वास बसलाय की खरंच जिला मी आई म्हणतो ती रागिणी पटवर्धन खरंच अक्षरशः वाईट आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, हे बघ आकाश, तुला जे काही कळलंय ना आता ते रागिणी पटवर्धनला अजिबात कळू द्यायचं नाहीये. तिला गाफील ठेवूनच तुला तिच्यावर वार करायचा आहे. कसं आहे माहितीये का, एकदा जर तिला कळलं ना की तुला सगळं कळलंय तर मात्र ती काहीही करू शकते. आणि अशातच आता थेट मानसीने बाहेरून आकाश आणि भूमीच्या दारावर टकटक केलेली असते. लगेचच आता भूमी म्हणत असते, थांब आकाश. लगेचच आता भूमी दार उघडते. दार उघडल्या उघडल्या आपण पाहतोय आता मानसीला पाहून लगेचच भूमी म्हणत असते, काय मानसी, काय झालं? ताई, आता थोड्या वेळापूर्वी आई दरवाजाबाहेर तुम्ही आतमध्ये काय बोलताय याचा अंदाज घेत होत्या. त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, आकाश पाहिलंस का मानसी काय म्हणते? आणि अशातच आकाश म्हणत असतो, काय आई इथे आली होती? त्यावर मानसी म्हणत असते, हो, मी बेडरूम मधून बाहेर येऊन बघते तर काय, आई इथे तुमच्या दाराबाहेर तुम्ही आतमध्ये काय करताय किंवा काय चाललंय याचा अंदाज घेत होत्या. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी, आता मात्र मी शांत बसणार नाहीये. त्यावर लगेचच आता भूमीने आकाशला शांत करत समजावलेलं असतं, जर आपल्याला सगळं व्यवस्थित करायचं असेल तर या रागिणी पटवर्धनला गाफील ठेवूनच करावं लागणार आहे. त्यामुळे मी सांगीन तसंच कर, म्हणजे बघ ही बाई कशी जाळ्यात सापडते. मित्रांनो, इथे तर आता स्पष्टपणे आकाशला कळून चुकलं आहे की रागिणी पटवर्धन म्हणजे हीच खरी मास्टर माइंड आहे. आता आकाश जर भूमीच्या सांगण्यानुसार वागला तरच आणि तरच रागिणी पटवर्धनचा पूर्णपणे या या हा हा होऊ शकतो. बाकी तुम्हाला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.